Good morning. आज आम्ही ज्युरासिक कालखंडात जाणार आहे, त्यामुळं मातानो मठ या ठिकाणावरनं बाहेर पडून दयापर, त्याच्यानंतर इथून गडुली नावाचं गाव आणि ते ओलांडून आम्ही पुढं एका रस्त्यानं आलेलो आहे. या ठिकाणी आमिया नावाचं गाव आहे, त्याच्याजवळ इथं आमिया गावाची पाटी दिसतीये.
વીસ પચીસ કિલોમીટર રહે લગભગ. પંદર વીસ કિલોમીટર રહે. અમી અમિયા
आमिया, तर आमिया आमियापासून इथं बाजूला हे टेकाड दिसतंय.
અમિયા.
या टेकाडाच्या दिशेने जाणार आहे. टेकाडाकडे जात असताना मध्ये एक छोटासा ओढा आहे. या ओढ्यामध्ये ज्युरासिक कालखंडातल्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. खरं तर ज्युरासिक कालखंड म्हटलं की आपल्याला डायनासोर डोळ्यासमोर येतो, पण डायनासोरच्या सोबतच डायनासोर हा द जमिनीवर राहणारा होता, पण त्याच वेळेस समुद्रामध्ये, पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीव राहत होते, डॉमिनंट होते, मोठ्या संख्येनं होते. तर त्याच्यातलं एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण जीव आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तो काय होता, कसा होता, तो आपण पाहूयात. दरम्यानच्या काळात आपण ह्या वाटेने जात असताना या वाटेकडे आपण शांतपणे बघितलं, लक्षपूर्वक बघितलं तर काही काही वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याच्यातलाच हा ज्युरासिक कालखंडातला एक भाग. ज्युरासिक कालखंड म्हणजे जवळजवळ आत्ता जो आपण इथं पाहणार आहोत हा ज्युरासिक कालखंडाच्या मधला काळ आहे. म्हणजे ज्याला लोअर ज्युरासिक आणि अप्पर ज्युरासिक याच्या मध्यावर असणारा जो कालखंड आहे त्या कालखंडामधल्या ह्या गोष्टी पाहणार आहोत. आणि तो कालखंड जो आहे त्याचं वय साधारण आजपासून मागे पंधरा कोटी वर्षांपूर्वीपर्यंत मागं जातं. म्हणजे पंधरा कोटी वर्षांपूर्वी इथं कुठले जीव नांदले होते, कुठले जीव राहत होते, कुठले जीव इथं जगत होते, त्याच्या खाणाखुणा आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत, त्याची फॉसिल्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपण या खडकामध्ये शोध घेण्याचा प्रयत्न करूयात. हा जर खडक पाहिलात तुम्ही तर हा सँडस्टोन आहे, वालुकाश्म ज्याला म्हणतात, वाळूचा खडक जसं म्हणतात. इथं तुम्हाला त्याच्यातली वाळूसुद्धा पाहायला मिळेल. वाळूचे कण हे समुद्र तळाशी जेव्हा वाळू साचते ती कित्येक वर्ष, हजारो लाखो कोट्यावधी वर्ष तिथं साचून राहते, तिचा खडक बनतो, त्याला आपल्याला वालुकाश्म किंवा सँडस्टोन म्हणतात. या सँडस्टोनमध्ये हे आपल्याला जीव पाहायला मिळणार आहे. आपण कुठं दिसतायत का थोडंसं पाहूयात. इथं काहीतरी आपल्याला खाणाखुणा दिसतायत. हो, हां, हाच तो जीव. पण आणखीनही बघूयात आपण, इथं मोठ्या संख्येने ते पाहायला मिळतात. तुम्हाला जर पाहिलं तर त्याच्या रेषा स्पष्टपणे बघायला मिळतात, त्याच्यावर असलेले कंगोरे म्हणूयात आपण, कडा म्हणूयात, त्या स्पष्टपणे पाहायला मिळतात. पण अजूनही पुढे जाऊन पाहूयात, खूप मोठ्या संख्येने इथं जीव पाहायला मिळतात. हे इथं ते दिसतायत. येस, हां हां, इथं जसं आहे तसं इथं खूपच मोठ्या संख्येने पावलो पावली कितीतरी मोठ्या संख्येने हे जीव आहेत. हे पहा. आणि हे जे आहेत हे आपण आता ज्युरासिक कालखंडामध्ये आहोत, पंधरा कोटी वर्षांपूर्वीचा हा काळ. आणि हा जो आहे याचा जर तुम्ही आकार बघितला तर आजकालचा शिंपला जसा असतो तसाच हा शिंपला, हा शिंपल्याचाच एक प्रकार आहे त्यावेळेस राहत असणारा, त्यावेळेस इथं अस्तित्वात असणारा. आणि याचा जर आकार तुम्ही बघितलात हा त्रिकोणासारखा आहे. याचं नाव आहे ट्रायगोनिया. सँडस्टोनमध्ये आढळणारा ट्रायगोनिया इथं पण आपल्याला बघायला मिळतंय. आणि हा जर खडक पुन्हा एकदा बघितला तर हा वालुकाश्म किंवा सँडस्टोन असल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळतंय. हे ट्रायगोनियाचं महत्त्व असं, हा ट्रायगोनिया जो आहे हा ट्रायगोनिया हा मार्कर बेड म्हणून पाहायला मिळतो. आता मार्कर बेड म्हणजे काय, तर भूविज्ञानाच्या जिओलॉजीच्या भाषेमध्ये या काही संकल्पना आहेत. त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी असते की काही जीव हे फार कमी काळासाठी अस्तित्वात होते, मोठ्या संख्येने अस्तित्वात होते आणि ते जीव त्या काळामध्ये अस्तित्वात असल्यामुळं ते जीव ज्या ज्या खडकामध्ये पाहायला मिळतात त्या त्या खडकाचा कालावधी आपल्याला चांगल्या प्रकारे निश्चित करता येतो. कारण काही जीव समजा जर एक पन्नास पन्नास कोटी वर्षांपूर्वीपर्यंत जगले तर आपल्याला ते ज्या खडकात मिळतात त्या खडकात तो पन्नास कोटी वर्षांचा कालावधी लक्षात येतो. पण पन्नास कोटीमध्ये कुठला पहिला ब-, ए-, ए-, एक कोटी का पंधरा कोटी का वीस कोटी का पंचवीस कोटी का पन्नास कोटी हे लक्षात येत नाही. पण एखादा जीव समजा एखादा कोटी वर्ष जर पृथ्वीवर जगला असेल तर तो जीव, त्या जीवाचे फॉसिल्स ज्या खडकामध्ये आढळतात त्या खडकाची कालगणना आपल्याला निश्चितपणे त्या एक कोटी वर्षापूर्वीपर्यंत की त्या एक कोटी वर्षांचा जो कालावधी आहे तो नेमकेपणाने सांगता येतो. आणि असे जे बेड असतात त्याला मार्कर बेड म्हणतात. म्हणून ज्या ज्या खडकामध्ये हा ट्रायगोनिया मिळतो त्याची कालनिश्चिती करणं त्या खडकाची ही खूप चांगल्या प्रकारे कर-, करता येते आणि हे महत्त्व या ट्रायगोनियाचं आहे. या पूर्ण ओढा जो आपल्याला इथं पाहायला मिळतो, हा जो प्रवाह पाहायला मिळतो, आता आटलेला आहे तो, तिथं हा ट्रायगोनिया दिसतो. आम्ही या गावाकडे जाणारा रस्ता, त्याच्या बाजूला असलेलं हे टेकाड आणि त्याच्या पायथ्याला असणारा हा प्रवाह आणि त्याच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय हा ट्रायगोनिया, जो ज्युरासिक कालखंडातला अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा जीव आहे. देखणा आहे, मार्कर बेडमध्ये आहे, त्यामुळं कालनिश्चित कालनिश्चिती करण्याच्या दृष्टीनं भूविज्ञानामध्ये त्याला एक वेगळं महत्त्व आहे. असा हा ट्रायगोनिया. हे आपले सगळे सहभागी भवतालच्या Kutch फॉसिल्स इकोटूरमधले सहभागी त्याचा शोध घेत आहेत. जे वरवर सापडतायत फॉसिल्स ते कलेक्ट करतायत. कोणीही खणून काही घेणार नाही अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. काही जणांना काही मिळाले का आपण बघूयात. इथं पुष्कर आहे, नित्य आहे. पुष्कर, काय मिळालं ट्रायगोनिया सापडलं इथं?
हो, ट्रायगोनियाचे काही सॅम्पल्स मिळाले. हा असा अगदी दगडामध्ये एम्बेड झालेला ट्रायगोनिया आहे आणि हाच तो सुट्टा थोडासा निघालेला आणि असे काही थोडेसे सुट्टे सुट्टे आणि काही असे दगडामध्ये एम्बेड झालेले असे ट्रायगोनिया मिळाले
हां, ओके, वा, सुंदर, छान मिळालेले. सुट्टे सुद्धा चांगल्या प्रकारे मिळतात.
मिळतात.
काय वाटतंय हे सगळं शोधतोयस, हे सगळं एक्सप्लोअर करतोयस?
या एकदम एक्सायटिंग आहे ह्या सगळ्या गोष्टी पाहणं. म्हणजे की एक पंधरा कोटी वर्षाची गोष्ट आज तुम्ही हातात धरून आहात आणि त्याच्यामध्ये तो मार्कर पिरियडचा आहे, म्हणजे तो एक्झॅक्टली पिन पॉईंट करतो की तो कुठल्या काळातला आहे म्हणून. तर हे सगळं फारच सुंदर आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी पाहायला, हाताळायला भेटतात, हा एक वेगळाच अनुभव आहे.
वा, गुड. पुष्करला हा अनुभव घेता येतोय. निलिमा, तुम्हाला काय मिळालाय?
एरवी आम्ही आलो असतो इथे तर अ, अरे किती छान शिंपले आहेत, अगदी टेराकोटासारखा रंग आहे आणि हे आत्ताचेच शिंपले एम्बीड झालेत काळात असं वाटलं असतं.
हां,
पण हे केवळ अ, काल ऐकलं यांच्या लेक्चरमध्ये कांतिमती कुलकर्णींच्या, म्हणून लक्षात आलं की हे पंधरा कोटी वर्षांपूर्वीचे जीव आपल्याला आज दिसत आहेत.
वा, आणि एक्साइटिंग आहे सगळं. येस,
आता हे बघ, याच्यात हे फरक आहेत.
हां हां
हा ट्रायगोनिया आहे आणि हा पिना आहे.
हां, येस, तुम्हाला पिना पण मिळालाय.
हो.
हां हां हां, वाव,
हा हे फरकही यांच्यातले कळतायत आणि हे ज्या काळातले आहेत, पंधरा कोटी वर्षांच्या पूर्वी हे अ, इथे होते आणि अ, आज आपल्याला आजही ते सापडताहेत, याची खूप अ, विशेष वाटत आहे याच.
हां, Wow, good. हे विशेष वाटणं आणि हे हा अनुभव घेणं, ही एक्साइटमेंट अनुभवणं आणि तो ते सगळं समजून घेणं, ही याच्यातली गंमत आहे.
ही खूप मजा आहे.
वाव, खूप. इकडं इंद्रजित, काय तुला मिळालंय? काय हे होतंय?
हो, इथं मला वाटतं हे काय म्हणतात त्याला, ट्रायगोनिया बेड मधलं काहीतरी ते लांब असत ते.
ट्रायगोनिया, ट्रायगोनियाचा आहे, ट्रायगोनिया बेडमधला. अच्छा, पिना, पिना, ओके, हां हां, हा ट्रा ट्रायगोनियाचा आहे हा, पण शोधायचा प्रयत्न करतोय.
पिना असेल असं वाटतंय.
That is good thing.
हा सगळ्यात चांग.
हां, इथं ह्या ट्रायगोनिया बरोबरच इथं पिना, पिना, पिना नावाचा हा सुद्धा हे मिळतं.
आणि हा सगळ्यात चांगला मिळालेला फॉसिल आहे मला आतापर्यंत.
अच्छा, ओके. इंद्रजितला सुद्धा ट्रायगोनिया सापडलेला आहे. Very good. कसं वाटतंय तुला, काय फिलिंग्स आहेत तुझ्या?
मला आता ट्रायगोनिया मिळून इतकं खुश नाही होते मला. आता काय म्हणतात त्याला, ए पिना नाही, पिना पण शोधायचं आणि अँडी ॲमोनाइट सगळ्यात जास्त आकर्षण ॲमोनाइट्स आहे.
पिना, ammonite. Okay, good. Okay, good good. त्याला
ॲमोनाइट्स आणि त्या बुलेट्स, त्या बुलेट्स छोट्या, त्याचं सगळ्यात जास्त आकर्षण.
ओके, गुड गुड. त्याला ॲमोनाइटचं आकर्षण आहे. ॲमोनाइट हा सुद्धा जुरासिक कालखंडात आढळणारा जीव. हा इथं आपल्याला पिना, ट्रायगोनिया सोबत हा पिना सुद्धा आढळतो. हे सगळे त्या कालखंडातले जीव आणि नेमकेपणाने आपल्याला तो काळ सांगणारे, हे सगळं एक्साइटिंग आहे. हे सगळं पाहणं, हे अनुभवणं, शक्य होईल ते कलेक्ट करणं, निसर्गाची कुठलीही हानी न करता किंवा अभ्यासकांसाठी हे अतिशय महत्त्वाचे स्पेसिमेन आहेत. ते सुट्टे जे वर पडलेले आहेत तेवढेच कलेक्ट करणं, असे एम्बेड झालेले न काढणं, अशा बस पद्धतीनं हा सगळा अभ्यास करणं ही गंमत आहे, मजा आहे. याच्यामधून खूप काही गोष्टी समजून घेता येतात, शिकता येतात आणि हेच आता भवतालच्या kutch फॉसिल्स इकोटूरच्या निमित्ताने सुरू आहे. People are excited, happy and studying, understanding nature around them.